नमस्कार परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो मी दिलीप बनकर पाहूया आजच्या ठळक घडामोडी दिवसापासून परभणी शहरामध्ये पाण्याची पावसाची अतिवृष्टी चालू आहे त्या अनुषंगाने आज मी शाहूनगर या ठिकाणी पाहणी केली अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे लोकांचे पत्र पडलेले आहेत राहण्याची सुविधा नाही सगळ्या घरलात वल्लावा फुटलेला आहे समाज मंदिरा या ठिकाणी काही जणांची आम्ही व्यवस्था केलेली आहे आणि काही आमचे मधले रहिवाशी आहे या मंदिराच्या अवस्था आता बघा आता तुम्ही इथं सगळं पाणी भरलं होतं आता सध्या आम्ही पाणी काढून दिलेलं आहे तरी मी प्रशासनाला विनंती करतो की आपण लवकरात लवकर इथे येऊन यांची तात्काळ मदत करावा अन्यथा मला तहसील कार्यालयावर येऊन भेट द्यावा लागेल वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी सर्व शावनगरा घेऊन तहसील कार्यालयावर उपस्थित राहील तहसीलदार साहेबाला विनंती करतो मी तहसीलदार साहेबांना माहिती कळली व्हिडिओ टाकलेत फोटो टाकलेत त्यांनी मला आश्वासन दिले की आमचे कर्मचारी येऊन आपल्याला मदत करतील पण अन्यथा कोणी कर्मचारी आलेला नाही आहे आता सध्या चलायला रस्ता नाही इथं आणि यायला झोपायची आणि बसायची सुविधा पण आता सध्या त्यांच्या घरामध्ये नाही आहे तर मी तहसीलदार साहेबांना विनंती करतो की आपण लवकरात लवकर येऊन येऊन इथं पाहणी करून यायला मदत करावी आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा परभणी न्यूज